नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमचे आवडते चॅनल म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत पौष्टिकतेची पॉवर हाऊस असलेली, त्याचबरोबर औषधी गुणधर्म असलेली शेवग्यांच्या पानांची भाजी. मित्रांनो, शेवग्यांच्या पानांच्या भाजीत किती पौष्टिकता असते ते तुम्हाला माहिती आहे का? तर आज आपण ही पौष्टिकता किती असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत आणि ही भाजी अगदी चुटकीसरशी कशी बनवायची आणि तीसुद्धा अगदी चविष्ट कशी बनवायची ती आपण पाहूयात. ही भाजीचं सेवन केल्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनशक्ती सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते, त्याशिवाय डायबिटीससाठी खूप उपयुक्त अशी ही भाजी आहे आणि केसांसाठी वगैरे आरोग्य चांगलं सुधारतं. चला तर मग आपण या भाजीचं बनवायची कशी ते पाहूया. ही इथे मी कवळी कवळी पानं म्हणजे फक्त तोडून आणलेली आहेत, घरी झाड होतं त्याचीच पानं आहेत ही. आणि शेंडे शेंडे कवळे मी तोडून घेतलेले आहेत, कारण भाजी करत असताना अशा पद्धतीने कवळी पानंच घ्यायची आहेत आपल्याला. आणि ह्याचीसुद्धा फक्त पानांचीच भाजी आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे पहा, अशा पद्धतीने हे घ्यायचं आहे आणि फक्त पानं पानं आपण ही काढून घ्यायची आहेत. कवळी कवळी अशी छान भाजी खूप छान चवीला लागते आणि मला वाटतं थंडीमध्ये आवर्जून खावी. तसेच याची सुकवून पावडरसुद्धा केली जाते, ती पावडरसुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तीसुद्धा तुम्ही दुधातून, गरम पाण्यातून वगैरे घेऊ शकता. आता पहा, मी अशा पद्धतीने ही भाजी पूर्णपणे या देठापासून वेगळी करते, म्हणजे फक्त पानं पानं घेते आणि कोवळं असं मी सर्व काढून घेते आहे. मार्केटमध्ये ना याचीच मोरिंगा पावडर म्हणून स्पेशली पावडर विकत मिळते आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर असल्यामुळे, वजन कमी करण्यासाठी वगैरे खूप फायदेशीर असल्यामुळे बरेच लोक हे म्हणजे स्वयंपाकामध्ये, जेवणामध्ये वापरतात. आता ती आपण पानं सर्व काढून घेतली, ती पानं आपण काय करूया, ही स्वच्छ चांगली धुवून घ्यायची आहेत. आता मी एका बाउलमध्ये हे पानं काढून घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये आपण पाणी घालून ठेवूया थोडा वेळ, 1 ते 2 मिनिट पाणी घालून ठेवूया, म्हणजे याच्यातील सर्व घाण निघून जाईल आणि भाजी अशी स्वच्छ 2 पाण्याने आपण धुवून घेऊया. या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे आणि केसवाढीला पण फायदेशीर आहे. असे बरेचसे गुणधर्म, औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये, त्यामुळे ही आवर्जून खावी अशी भाजी आहे. आता आपली ही भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण ही एका चाळणीमध्ये काढून घेऊया. थोडीशी नितळण्यास ठेवायची आहे, यातील सर्व पाणी आपण काढून घ्यायचं.
ही भाजी बनवत असताना अगदी साधी सोप्या पद्धतीने बनवायची, म्हणजे यातील औषधी गुणधर्म अगदी व्यवस्थित टिकून राहतील अशा पद्धतीने ही भाजी आपण बनवणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाल्यांचा वापर अजिबात आपण इथे करणार नाही आहे. आता आपण ही थोडी निथळल्यानंतर या भाजीला थोडी कापूनसुद्धा घ्यायची आहे. आता भाजी आपण कापून घेतली, धुवून घेऊन कापलेली आहे, न धुता कापायची नाही आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 3 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे घातलेले आहेत. आणि मी या भाजीसाठी कांदा भरपूर घेतलेला आहे. जवळपास मी 3 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण कांदा घातल्यामुळे या भाजीची चव खूप छान होते. त्याचबरोबर मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा या कांद्यासोबतच घालून घेतलेत आणि हा कांदा थोडासा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सोबतच मी यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करते आहे. त्यासाठी मी भाजीच्या अंदाजाने, म्हणजे मी आता जवळपास ही जी भाजी आहे आपण 2 ते 3 लोकांसाठी पुरेशी आहे, त्यासाठी मी इथे जवळपास 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही ना भाजी बनवत असताना भाजीचा अंदाज पाहूनच मिरचीचा वगैरे वापर करायचा, मिठाचा वापर करायचा. आणि पालेभाजीमध्ये कोणत्याही प्रकारची पालेभाजी बनवत असताना पटकन असं मीठ अजिबात घालायचं नाही, कारण पालेभाजी पटकन अशी ही म्हणजे थोडीशी परतल्यानंतर कमी होते, त्यामुळे अंदाज पाहूनच याच्यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. आता कांदा लालसर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद पावडर घातलेली आहे आणि जी आपण भाजी धुवून स्वच्छ कापून घेतली होती ती आपण भाजी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही म्हणाल भाजी कापली तर चालते का? हो, ही भाजी कापली तरी चालते आणि चांगल्या पद्धतीने कापली जाते. कारण तुम्हाला वाटेल ही छोटी छोटी पानं आहेत, मग कापायची गरज आहे का? तर हां, कापून घ्यायची आहे. पानं चांगली होते, एकजीव अशी भाजी तयार होते. आणि या भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. जर वाटलंच तर तुम्ही वरून पाणी शिंपडू शकता. आता ही भाजी कवळी आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, थोडंसं झाकण ठेवून अधूनमधून हलवत राहून ही भाजी चांगल्या पद्धतीने शिजवून घेणार आहे. म्हणजे याच्यामधील जी पोषक तत्व आहेत ती अशी व्यवस्थित राहतील अशा पद्धतीने ही भाजी आपण चांगली शिजवून घेऊया. पहा, आता भाजी पहिल्यांदा सुरुवातीला आपण ज्यावेळी फोडणीमध्ये घातली त्यावेळी किती प्रमाण होतं आणि आता थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर किती प्रमाण होतं ते पहा. आता आपण हे प्रमाण पाहूनच याच्यामध्ये अंदाजाप्रमाणे मिठाचा वापर करायचा आहे.
बऱ्याच लोकांना वाटतं की भाजी म्हणजे थोडंसं कडवट असा तुरट वास येतो, त्यामुळे भाजी चवीला लागणार नाही. तर अजिबात असं काही नाही आहे, भाजी खूप छान लागते. तुम्ही भाकरीसोबत वगैरे ही भाजीचा बेत केला तर खूपच उत्तम. आता भाजी आपली थोडीफार शिजत आलेली आहे, त्यामुळे मी काय केलं, इथे शेंगदाणा भाजलेला होता आणि त्याची मी थोडीशी भरड म्हणजे पल्स मोडवर थोडीशी भरड करून घेतली होती. थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं होतं, ते 3 टेबलस्पून इथे मी वापरलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, नाहीतर नाही घातलं तरीसुद्धा चालतं. जर कोणत्या प्रकारच्या डाळी जर तुम्हाला भाजीमध्ये वापरायच्या असेल त्यासुद्धा तुम्ही थोडा वेळ 1 ते 2 मिनिट भिजवून ठेवा आणि त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पहा, भाजी आपली जवळपास रेडी होत आलेली आहे. जर वाटत असेल की थोडाफार कच्चापणा आहे तर आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी शिंपडून घ्यायचं, किंचित वरच्यावर पाणी शिंपडायचं आणि अजून 1 ते 2 मिनिट आपण ही भाजी लो गॅसवर म्हणजे एकदम मंद आचेवर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. जवळपास आता आपली ही भाजी तयार आहे, पण मला अजून थोडंसं वाटतं की शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स झालेलं नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं याच्यावर पाणी शिंपडून अजून एक 3 ते 4 मिनिट मी असं झाकून ठेवून शिजवून घेते आहे. मधून मधून हलवायचं, कारण भाजी लागू शकते, कारण आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मस्त अशी ही आपली औषधी गुणधर्म असलेली shevgyachi bhaji पानांची तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडंसं जर तुम्हाला जर वाटलं की बाबा अजून काहीतरी असायला हवं, कारण कोकणी पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर याच्यावर तर नेहमी खोबऱ्याचा चव असलाच पाहिजे. तर आता माझ्याकडे तर ओलं खोबरं आहेच आहे, त्यामुळे मी याच्यावरती थोडंसं ओला खोबऱ्याचा चव घालून घेणार आहे, त्यामुळे भाजीची जी चव आहे ती आणखीनच वाढणार आहे. पहा, आता मी 2 टेबलस्पून जवळपास हा खोबऱ्याचा चव म्हणजे खवलेलं खोबरं आहे ते वरून घालून घेते आहे आणि 2 मिनिट झाकण ठेवून असंच ही भाजी ठेवून देते आणि नंतर गॅस बंद करते. म्हणजे ही आपली आता भाजी रेडी झालेली आहे. मग आपण ही भाजी गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही सर्व करू शकता. तर मित्रांनो, आजची ही आपली औषधी गुणधर्मयुक्त असलेली ही शेवग्याच्या पानांची भाजी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर ट्राय केली तर कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला मात्र विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशाच रेसिपीज पाहण्यासाठी सीमाज किचनला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.